इंदिरानगरमध्ये सम्राट स्वीट्स येथे गणेशोत्सवाच्या निमित्ताने मिठाई खरेदीसाठी ग्राहकांची मोठी गर्दी. इंदिरानगर परिसरात गणेशोत्सवाच्या निमित्ताने बाजारपेठेत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. विशेषतः गोडधोड पदार्थांच्या खरेदीसाठी नागरिकांची मोठी लगबग दिसून येते. यामध्ये इंदिरानगरमधील प्रसिद्ध सम्राट स्वीट्स येथे मिठाई खरेदीसाठी ग्राहकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी तसेच पाहुण्यांच्या स्वागतासाठी लाडू, पेढे, मोदक, बर्फी यांसारख्या गोड पदार्थांची मोठ्या प्रमाणावर खरेदी होते. सम्राट स्वीट्स हे सकाळपासूनच ग्राहकांच्या रांगा लागल्या असून विविध प्रकारच्या मिठायांच्या भरगच्च साठा दुकानदारांनी उपलब्ध करून दिलाय. दुकानदारांच्या माहितीनुसार गणेशोत्सवाच्या काळात विक्रीत दरवर्षी मोठी वाढ होत असून यंदाही नागरिकांकडून उत्तम प्रतिसाद मिळत आहे. गुणवत्तापूर्ण मिठाई, स्वच्छता आणि नवीन फ्लेवर्समुळे ग्राहक आकर्षित होते. गणेशोत्सवाच्या पहिल्याच दिवशी परिसर गजबजून गेला असून सर्वत्र आनंदी वातावरणाचे चित्र पाहायला मिळत आहे.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. तर गणपती बाप्पाचे आगमन होत आहे, तर दरवर्षीप्रमाणे आपण आलेलो आहोत इंदिरानगर येथील सम्राट स्वीट्स येथे. तर इथे अनेक प्रकारचे उकडीचे मोदक आपल्याला बघायला मिळतात. तर अनेक ग्राहकांची इथे पसंती लाभलेली आहे. त्याचसोबत आपल्यासोबत जुने ग्राहक अवेलेबल आहेत, तर त्यांना आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
येथील सर्व काही जे पदार्थ आहेत ते खूप चांगल्या प्रकारचे आहेत. इथून मी जवळ 6 महिन्यापासून जे काही नेतो आहे त्याचा खूप चांगल्या प्रकारे चवीचा गोडवा आणि येथील स्वीट खूप छान प्रकारे आहे. इथून जे पण काही कस्टमर्स येतात हे त्या नावाने येतात, कारण त्यांची क्वालिटी आणि सर्व्हिस खूप छान आहे. त्यामुळे सम्राट स्वीटचं नाव पण त्याच पद्धतीने झाले आहे आजपर्यंत. इथेच जवळ असतो, नेहमी इथूनच स्वीट्स किंवा नाश्त्याचे पदार्थ नेत असतो. जे की आता मी लाईव्ह दही घेतली आहे, ही पण त्यांची स्वतःची बनवलेली आहे, यातही खूप गोडवा आहे. एवढंच मी सांगू इच्छितो. Thank you.
तसेच आपल्यासोबत सम्राट स्वीटचे जुने कस्टमर आहेत. ते दरवर्षीप्रमाणे इथूनच मोदक व अनेक प्रकारचे वस्तू घेत असतात. त्यांच्याकडनं आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार, मेरा नाम सनम ठाकुर है और ये मेरी बच्ची है दिविशा ठाकुर. मोस्ट ऑफ the जितने भी हमारे फेस्टिवल्स रहते हैं या घर की पार्टीज रहती है, तो हम अपना जितना भी स्वीट्स रहता है वो सम्राट स्वीट से ही मंगवाते हैं. ये होम डिलीवरी भी करते हैं, इनकी सर्विस भी बेस्ट है और फेस्टिवल के दिन आप देख ही रहे हो यहाँ पे कितना भीड़ है. तो नाम के साथ साथ इनका टेस्ट भी काफ़ी अच्छा है और मोस्ट ऑफ the time हमारे जितने भी घर में जलेबी वगैरह या नॉर्मल भी फ्रिक्वेंटली जो हम चीज़ें लेते हैं, हम सम्राट स्वीट से लेके जाते हैं। रेट्स भी यहाँ पे काफ़ी रीजनेबल है, तो मैं आपको भी बोलता हूँ कि आप एक बार ज़रूर विजिट करें और यहाँ का टेस्ट लें। Thank you.
तर आपण बघू शकता की ग्राहकांची इथे प्रचंड तुंबड बसलेली आहे. तर इथे एकच नव्हे तर अनेक प्रकारचे मोदक आपल्याला बघायला मिळतात. खूप कलाकृती यांची आहे. हे स्वतः मोदक घडवतात आणि ग्राहकांना विकतात. तर ग्राहकांची पहिली पसंती सम्राट स्वीटला असते. तर आपण बघू शकतात अनेक मोदक इथे अवेलेबल आहेत.
आज
हाँ, आज कल परसों 2-3 दिन.
3 दिन तक यही चलेगा?
हाँ.
मतलब मैं ही आऊंगा तो।
सब है.
कौन से चैनल पे?
813 नंबर है, NASHIKLOKSHAHINEWS, 3 बजे देखने का. और यूट्यूब पे अभी आ जाएगी थोड़ी देर में.
यूट्यूब पे।
यूट्यूब अच्छा है, बहुत भीड़ है, अभी भी भीड़ कम है. काही महिला वर्ग इथे उपस्थित आहे, तर त्यांच्याकडनं आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया की ते कधीपासून सम्राट स्वीटला व्हिजिट करत आहे.
हेलो, हाँ, मैं जैसे ही मुंबई और बेंगलोर और हम सब दूर से आए, लेकिन सम्राट स्वीट्स हमको बहुत अच्छी लगी और यहाँ की मिठाई एकदम फ्रेश रहती है और नमकीन भी मैंने समोसा, वड़ा पाव जो यहाँ ट्राई किया वो मुझे यहाँ मतलब कहीं पे भी नहीं मिला, ना मुंबई मिला ना मेरे को बेंगलोर मिला. और जब हम शिफ्ट होके यहाँ पर आए तो सबसे अच्छी हमें फ्रेश मिठाई और नमकीन, और हम रेगुलर आते हैं यहाँ पे, इतना अच्छा लगा टेस्ट इनका.
Bureau report, NashikLokshahiNews, Nashik.